Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
त्र्यंबकेश्वर तालुक्यातील सापगाव येथे पोषण अभियान माता तपासणी कॅम्प. त्र्यंबकेश्वर तालुका हा आदिवासी दुर्गम भाग म्हणून ओळखला जातो. अशा भागात एकात्मिक बाल विकास प्रकल्प, महिला सक्षमीकरण तसेच पोषण आहार, माता तपासणी अशा विविध उपक्रम नेहमीच राबवले जात असतात. यामुळे त्र्यंबकेश्वर तालुक्यातील माता व बालके यांचे आरोग्य यांच्याविषयी योग्य असे मार्गदर्शन तसेच माहिती दिली जाते. एकात्मिक बाल विकास प्रकल्प यांच्या सहकार्याने सापगाव येथे पोषण अभियान व माता तपासणी कॅम्प आयोजित करण्यात आले होते. यावेळी उपस्थित संगीता विष्णू सोनवणे, प्रवेक्षिका, I C D S विभाग त्र्यंबक, डॉक्टर सुजित पाटील, स्त्रीरोग तज्ज्ञ, गंगापूर रोड, आफरीन शेख, सामुदाय आरोग्य अधिकारी सापगाव, प्राजक्ता सानप, अभिव्यक्ती मीडिया फॉर डेव्हलपमेंट, अंगणवाडी सेविका जयश्री जाधव तळेगाव, प्रतीक्षा कांबळे, संगीता पार्थिमीना गांगुर्डे, योगिता मिंदे, सुनीता सकाळे, पार्वता झोले, कमल दिवे, गीता गांगुर्डे, सर्व सेविका व आशा माता मोठ्या संख्येने उपस्थित होते. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश लहामटे, त्र्यंबकेश्वर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.